राज्यात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. निवडणुकांचा कार्यक्रम देखील जाहीर झालाय. दरम्यान अहमदनगर लोकसभेचे उमेदवार जवळपास निश्चित झालेत. मात्र शिर्डी लोकसभेचा तेढा अद्यापही कायमच आहे. महाविकास आघाडी असो किंवा महायुती, या मतदारसंघातील कोणत्याही उमेदवारांची अद्याप घोषणा झालेली नाहीये. शिर्डीच्या जागेसाठी महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस, तर महायुतीत भाजप आणि रिपाईसह मनसे देखील स्पर्धेत आहे. मात्र दोन्ही गटांकडून अद्यापही आपल्या उमेदवारांची नावं जाहीर केली गेलेली नाहीत. त्यामुळे जिल्ह्यातील सध्याची परिस्थिती पाहिली तर अहमदनगर लोकसभेचा फायनल झालाय. मात्र शिर्डीत परिस्थिती काहीशी वेगळीच आहे. आरक्षित असलेल्या या जागेसाठी अनेक पक्षांचे उमेदवार इच्छुक आहेत. यामुळं शिर्डीच्या जागेवरील उमेदवाराबाबत तेढ कायमच आहे. नगर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांसह नेते मंडळींच्या हालचालींना आता वेग आलाय. अहमदनगर लोकसभेसाठी उमेदवार कोण असणार यावर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. दरम्यान तिथं भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगणार असल्याचं निश्चित होतं. मात्र उमेदवार कोण असणार हे स्पष्ट झालेलं नव्हतं. अखेर भाजपची दुसरी यादी जाहीर झाली आणि सुजय विखे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. तर आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून सध्या तरी निलेश लंके यांच्या नावाची चर्चा आहे. लंके यांचा पक्षप्रवेश झालेला नाही, तसंच त्यांच्या नावाची घोषणा देखील झालेली नाही. मात्र अहमदनगर लोकसभा मतदारसंघात लंके विरुद्ध विखे असाच सामना रंगणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. दुसरीकडे शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा आरक्षित आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटाकडून उमेदवार देण्यात येणार आहेत. ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव चर्चेत आहे, तर शिंदे गटाकडून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचं नाव समोर येत आहे. मात्र दोन्ही नावांना पक्षातून विरोध होतोय. महाविकास आघाडीकडून या जागेवर ठाकरे गटाचं प्राबल्य अधिक आहे. मात्र वाकचौरेंना विरोध होऊ लागल्यानं या जागेची काँग्रेस देखील मागणी करत आहे. दलबदलू वाकचौरेंपेक्षा महाविकास आघाडीने ही जागा काँग्रेससाठी सोडावी अशी मागणी देखील होते. ही जागा जर काँग्रेसला मिळाली तर उत्कर्ष होते या जागेवर लढण्यास इच्छुक असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. तर शिंदे गटाचे उमेदवार असलेले सदाशिव लोखंडे यांच्यावर नाराजीचे ढग घोंगावू लागले. त्यामुळं शिवसेना शिंदे गटाच्या अडचणीत देखील वाढ झाली. महायुतीत या जागेवर शिवसेनेकडून दावा केला जात असला तरी विद्यमान खासदारांवर असलेली नाराजी यामुळे या जागेवर भाजप देखील उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. भाजपकडून नितीन उदमले यांचं नाव चर्चेत आहे, तर भाजपने ही जागा रिपाईसाठी सोडावी अशी मागणी आठवले गटाकडून केली जाते. रामदास आठवले या जागेवरून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, पण 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपकडून एकेका जागेसाठी बारकाईनं चाचपणी सुरू आहे. त्यामुळं या ठिकाणी देखील अहमदनगर लोकसभा मतदारसंघासारखीच महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी फाईट होणार आहे. मात्र उमेदवार कोण असणार हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे.
अहमदनगर असो की शिर्डी लोकसभा मतदारसंघ, या ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होणार आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय, त्यामुळे आता शिर्डीच्या उमेदवारांच्या नावाची घोषणा देखील लवकरच होणार आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी शिर्डीत कोणाला उमेदवार देणार यावरून देखील महायुतीचा उमेदवार ठरवला जाणार अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांमध्ये झालेल्या राजकीय भूकंपानंतर लोकसभेची गणितं देखील बदलली आहेत. त्यामुळे दोन्ही गटाकडून कोणाला संधी मिळणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.